ठोसेघर धबधबा प्रवाहित, पर्यटकांची गर्दी वाढली, हुल्लडबाज आणि रील्स करणाऱ्या पर्यटकांवर पोलिसांची करडी नजर. पावसाळा सुरू झाल्यानंतर ठोसेघर धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला आहे. त्यामुळे धबधब्याचे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. मात्र हुल्लडबाजी करणारे आणि रील्स बनवून आपला जीव धोक्यात घालणारे पर्यटक पोलिसांच्या करड्या नजरेखाली आहेत. सातारा पोलिसांनी आणि संयुक्त वन व्यवस्थापन समितीने दिलेल्या माहितीनुसार हुल्लडबाजी करणाऱ्या आणि धोक्यात जीव घालणाऱ्या पर्यटकांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यामुळं पर्यटकांनी शासनाच्या आणि पोलीस प्रशासनाच्या नियमांचे कठोरपणे पालन करावे, अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल असं सांगितलं. ठोसेघर धबधबा जो तब्बल दोनशे मीटर उंचीवरून खोल दरीत कोसळतो, पर्यटकांचे प्रमुख आकर्षण ठरतो. सध्या या धबधब्याचे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक येत आहेत. राज्यातील इतर धबधब्यांवर घडलेल्या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर सातारा पोलिसांनी ठोसेघर परिसरात कठोर निर्बंध लागू केले आहेत. पर्यटकांनी या नियमांचे पालन न केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. तीन चार दिवसानंतर आता भरपूर पाऊस सुरू झालेला आहे. धबधबा पूर्ण ओसडून व्हायला लागलेला आहे. पण अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही सुद्धा फार दक्षता घेतलेली आहे. शासनाची सुद्धा आम्हाला मदत मिळत आहे. पोलीस यंत्रणा कडक शिस्त ठेवलेलं आहे. समितीच्या काय स्वयंसेवकांनी चांगल्या व्यवस्था ठेवलेल्या आहे. कुणीही अनुचित हुल्लडबाजी करू नये म्हणून प्रशासनासुद्धा कडक लक्ष ठेवलेलं आहे. तसा अनुचित प्रकार घडू नये म्हणून दक्षता सर्वांनी काळजीपूर्वक दक्षता घेतलेली आहे.
ओके.